नमस्कार, मी विजय दाते, आपण पाहतात Lokseva Live. आज मिरा भाईंदर मध्ये मनसेचे पक्षाध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. आज इथे कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं आहे. नक्की राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेऊ.
एक प्रश्न आहे कालच्या विषयी तुम्ही सांगितलं की मी वाचन करतो सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरची, काय नेमकं म्हणाल, तुमचं काय मत? कालचं
खरं तर बराच कन्फ्युजिंग आहे तो आलेला निर्णय. मला मागे ज्यावेळेला माझ्या सगळ्या ज्या केसेस चालू असतात त्याच्यामधनं कोर्टामधनं वगैरे मला किंवा कोर्टाकडनं किंवा पोलिसांकडनं ज्यावेळेला ते मला नोटिसा येतात, त्याची जी भाषा असते ना, ती भाषा वाचल्यावरती लक्षात येत नाही की आपल्याला सोडलाय का अटक केली आहे. ही इतकी कॉम्प्लिकेटेड भाषा असते. आणि कालचा त्यांनी हे सांगितलं की सगळी प्रोसेस चुकली, परंतु मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायला नको होता. त्याच्यामध्ये मी जे वाचलं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की विधिमंडळातला गट हा काही पक्ष म्हणून मान्यता मिळणार, पक्ष म्हणून समजला जाणार नाही, बाहेरचा जो आहे तोच पक्ष म्हणून समजला जाईल. आता ही गोष्ट झाल्यावरती निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे की चिन्ह आणि नाव हे त्या गटाकडे दिलेलं आहे, आता त्याचं काय होणार? कसं आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये एक निवडणूक आयोग एक यंत्रणा आहे, सुप्रीम कोर्ट एक यंत्रणा आहे. सुप्रीम कोर्टाकडनं आलेल्या गोष्टींमधनं आता निवडणूक आयोग काय करणार? म्हणून म्हटलं तर ते भयंकर कन्फ्युजिंग आहे या सगळ्या गोष्टी. मला असं वाटतं जरा ती सगळी धूळ खाली बसून त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना कळेल की नक्की काय झालंय ते.
साहेब, खरं तर काल कोर्टाने एक टिप्पणी सुद्धा केली की उद्धव ठाकरे यांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्ही ते सरकार पुन्हा आणू शकलो असतो.
तेच बोललो मी.
परंतु उद्धव ठाकरे म्हणतात की मी नैतिकतेच्या आधारावरती आणि मला त्यावेळेस योग्य वाटलं म्हणून मी राजीनामा दिला.
मला त्याच्याशी काय त्यांचे काय प्रश्न आहेत माझा काही विषय नाही.
मी फक्त तुम्ही कोर्टाचा विचारलं तेवढं फक्त मी सांगितलं.
राज साहब, ब्रिजभूषण के लिए आंदोलन पे बैठे हैं कई रेसलर, कहीं ना कहीं।
मला नाही,
शहराचा एक मुद्दा होता, कोळीवाड्यांना आणि गावठाणांना इकडे क्लस्टरमध्ये महापालिकेने त्याच्यामध्ये हे केलं.
तुम्ही मला लोकल विषय मला तुम्ही इथल्या स्थानिकांना विचारलं तर बरं होईल, कारण मला मी आता आलोय, थोडं समजून तर घेऊ देत मला.
असं तुमचा दौरा आहे काय, कसं काय मीरा भाईंदर, वसई विरार आणि कुठे असणार आहे? फार उत्सुकता.
नाही, काय होतं, बरेच दिवस अविनाश आणि आम्ही बोलत होतो, अभिजित पानसे आणि आम्ही बोलत होतो की ठाणे जिल्ह्याचा दौरा मला करायचा होता आणि त्याच्याप्रमाणे मी तो आता आखलाय. आणि कारण 2024ला निवडणुका पण आहेत, निवडणुकाच्या दृष्टिकोनातून महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि विधानसभा, लोकसभा यांचा पण थोडासा अंदाज घेण्यासाठी म्हणून मी आता या दौऱ्यावरती आलो.
साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेना युती करणार का कुठल्या पार्टी सोबत?
काय संबंध? ठीक.
आने वाले इलेक्शंस में कितनी सीट अपेक्षित है?
आणि करणार असेल तुला सांगू आधी.
आने वाले इलेक्शन में मनसे की यहाँ क्या भूमिका रहेगी?
मला आता पहिले माझ्या लोकांशी मला बोलू देत, कळलं का? तोपर्यंत मी तुम्हाला काय सांगणार आता? ठीक आहे, ठीक आहे.
पण ज्या पद्धतीने साहेब आज उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद,
मला तुम्ही त्यांचे प्रश्न विचारू नका, कळलं का? तो वेगळा पक्ष आहे, माझा वेगळा पक्ष आहे. त्यांचे प्रश्न तुम्ही मला विचारून माझा वेळ वाया घालू नका.
परंतु या दिलेल्या कोर्ट
परंतुला काय अर्थ नाही.
आज आपण मीरा भाईंदरचा दौरा करणार, आपण कार्यकर्त्यांना भेट देणार की काही स्थळांची पाहणी वगैरे करणार?
नाही का, मी माझ्या महाराष्ट्र
याशिवाय आपण निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी नेहमी मॉडेल, एक विकासाचा एक मॉडेल देतात, तर मीरा भाईंदरच्या दृष्टीने असं कोणतं मॉडेल तयार करण्यात आलंय का?
म्हणून मी तुम्हाला आता सांगितलं, मी बघा तुम्ही आलायत म्हणून मी तुम्हाला भेटतोय.